महाराष्ट्रातला सर्व मराठा बांधव इथं एकवटलेला आहे. नुसता मराठा बांधवच नाही, नुसता मराठा बांधवच नाही तर हे सर्व माता भगिनी इथं अ, मराठा आरक्षणासाठी एकवटलेल्या आहेत. आणि जो अंतरवाली सराटी इथं महिलावर हल्ला झाला आहे आणि या हल्ल्यातून एक जनक्षोभ तयार झाला. तर
चला, एक वेळेस आपण घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की.
ताई, इथं जो महिला भगिनीवर हल्ला झाला हल्ला झाला इथं आणि आपल्या महिला भगिनीचं रक्त सांडलंय, त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
आवाज दिल्लीच्या तख्तापर्यंत गेला पाहिजे, संस्था झाली पाहिजे.
आमच्या महिला भगिनीचं रक्त सांडलं आणि आम्ही त्यासाठी आम्ही पेटून उठलेलो आहोत की आमच्या समाजाला इतक्या दिवसापासून आक- आरक्षण नाही आणि त्यात प्रशासनाने आमच्या भगिनीवर लाठीमार केलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या मनात चीड निर्माण झालेली आहे की महिला भगिनीविषयी यांचा काय आदर आहे. ते आज आज आम्ही मराठा बांधव एकत्र होऊन आम्ही आमची शक्ती दाखवणार आहे. आ- आएंगे हम ला- तुम देख लेना आंखों से, आए आएंगे हम आंखों से. एक मराठा लाख मराठा.
आणि आता हे सरकार एवढी याची शक्ती आपली ही पाहून तुम्हाला वाटतंय का आरक्षण देईन का सरकार?
हो, देणारच आणि त्यांना आम्ही देण्यासाठी भागी पाडणार आहोत की आम्हाला आज आरक्षण आयो- आ- दिलं पाहिजे. आज आमचा समाज मागासलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना आरक्षण देण्यासाठी तयार करणारच आहोत आणि अम, आमच्या एकी दाखवून त्यांना आरक्षण देण्याची म्हणजे त्यांच्यावर जबरदस्ती करणार आहोत.
मनोज पाटील जरांगे आल्यानंतर एकही आमच्या सगट स्टेजवर थांबणार नाही, याची काळजी करू नका.
बरं, तर ताई, मनोज पाटील आपल्यासाठी सतरा दिवस उपोषणाला बसले, तर ते आपल्या भावासाठी आपण काय भा- भावना व्यक्त करता?
तोपर्यंत कंट्रोल करण्यासाठी आम्ही आहोत फक्त सेवक म्हणून. कोणीच थांबणार नाही, फक्त पाटील एकटेच थांबणार.
अ, ते आमच्यासाठी एवढं सगळं करत आहे, त्यासाठी आम्ही अ, या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. सरकारला एवढीच विनंती आहे की त्यांनी अ, आम्हाला आरक्षण द्यावं.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, स्टेजवर कोणी थांबणार नाही.
आमचे अ, भाऊ बहीण यांच्यासाठी ते अ, सर्व मराठा समाजासाठीच कार्य करत आहे.
इथं आलेला प्रत्येक माणूस मराठा स्टेजवर कोणत्याही व्यक्तीला थांबू नये.
आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे अ, आणि आरक्षण आम्ही त्यामध्ये उपस्थित आहोत.
ताई, तुम्ही कुठून आल्या?
भांबेरीवरून आलो.
कुठून?
भांबेरी.
भांदेरी. किती आले तुमच्या गावात?
भरपूर आले, पूर्ण गाव आलंय.
मग इथं ज्यावेळेस अ, मग उपोषणाला बसले होते त्यावेळेस तुम्ही आलता आला होता?
आलो होतो आम्ही, तेव्हा पण आलतो.
तर इथल्या ज्या आपल्या माता भगिनीला अ, म- पोलीस प्रशासनाने मारलं, रक्त सांडलं, त्याच्याबद्दल तुमची काय भावना?
सोबत आलेली आहे ती अक्षरा रोहिले.
मग मी काही.
माता भगिनींचं रक्त ज- ज्यावेळेस सांडलं, पोलिसांना सांगून त्यांनी असं आमच्यावर भ्याड हल्ला केला, त्याबद्दल आमचा सरकारला निषेध आहे.
महेश प्रल्हाद गिरी मुदापुरी हा मुलगा सापडलाय. उजव्या हाताच्या क्रेन जवळ तो आहे.
तो व्यक्त करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत आणि सरकारने आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजे एवढीच आमची विनंती आहे.
हे जे क्रेन आहे मी या ठिकाणी, ते व्यासपीठाच्या उजव्या हाताला तो आहे. महेश प्रल्हाद गिरी मुदापुरी.
तर एवढं जे हे आहे तर सरकारने हे आरक्षण आमच्या माता भगिनीला दिलं पाहिजे.
सर्वांना विनंती करण्यात येत आहे, आपण खाली बसून घ्यावं. सर्वांना विनंती करायची आहे.